माहितीये की एक विषय गेले काही दिवस गाजत आहे खास करून निवडणुकांचे रिझल्ट आल्यानंतर निकाल आल्यानंतर हा विषय देशभरात गाजत आहे आणि परवापासून मला वाटतं जगभरात ह्याची चर्चा होत आहे ती म्हणजे ईव्हीएम किती सुरक्षित आहेत वापरायला पाहिजेत नाही वापरायला पाहिजे ते इलॉन मस्त त्याच्यावर स्वतः बोलत आहेत पण त्या विषयामध्ये न जाता त्या टेक्निकल गोष्टीमध्ये न जाता मला वाटतं एक सीट जी आपल्या देशभरात आता चर्चेत आहे ती म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमची आमचे उमेदवार आणि खरंतर जिंकलेले खासदार अमोल कीर्तीकरजी ते बसलेले आहेत त्यांच्या सीटमध्ये चार तारखेलाच रात्रीपर्यंत आपल्याला माहिती आहे पुढे मागे चाललं होतं मग कधी असं वाटलं की एक मताने जिंकले मग कधी वाटलं सहाशे मताने जिंकले मग नक्की सीट आपल्या हातातून गेली कशी काय गडबड झाली काय गफलत झाली आणि त्याच्यानंतर गेले दहा दिवस साधारणपणे पाच जूनपासून चर्चा सुरू काल परवाकडे देखील पेपर्समध्ये असेल बातम्यांमध्ये असेल आपल्याच माध्यमातून वेगळे त्याच्यात रिपोर्ट्स येत आहेत मग आत फोन कोणी घेऊन गेला होता का कोणाच्या फोनवर ओटीपी आला होता का कोणी काही तिथे गडबड करण्याचा प्रयत्न केला का आपल्या सर्वांना माहिती की हे सगळे विषय घेऊन कोर्टाची लढाई तर सुरू होणारच आहे कारण ही सीट आम्ही जिंकलेला आहोत हक्काची आहे आणि मुंबईकरांनी जो निकाल दिलेला आहे हुकुमशाहीच्या विरोधात तो जग जाहीर आहे पण ह्याच्यात जी गडबड झाली आहे त्याच्यात काही टेक्निकल गोष्टी आम्ही आपल्या समोर मांडू इच्छितो आमच्यासोबत अर्थात शिवसेनेचे नेते आहेत उपनेते आहेत आमचे उमेदवार आहेत पण आज अनिल परब साहेब आपल्याला सर्वांना सांगणार आहेत का की काय नक्की झालं तिथे आणि ह्या निवडणुकीच्या निकालावर आणि निवडणूक आयोग जी आम्ही आधीपासून म्हणजे ह्याच गोष्टीत नाही तर आमच्यासोबत जो निकाल दिला गेला होता आमच्याबाबत जो निकाल दिला गेला पक्षा होता पक्षाच्या बाबत असेल चिंताच्या बाबत असेल आम्ही सांगितलं होतं की ई सी म्हणजे इलेक्शन कमिशन नसून एंटायरली कॉम्प्रोमाइजड हे असं आहे देशात काही काही नेते असेही बोलले होते की ते कुठच्या कोणाच्या पक्षाच्या ऑफिसमधून चालतं का हे देखील संशय होते आणि आपण विचार करा हे सगळी गडबड करून देखील इंडिया आघाडी असेल त्यांनी एवढे चांगले आकडे प्राप्त केलेले आहेत जर ही गडबड नसती झाली तर सरकार बदल असतं तरी देखील याच्यात जास्ती वेळ न घेता मी विनंती करून अनिल परबजी यांना की जे आपल्याला सांगतील की काय नक्की त्या दिवशी झालं आणि आमचं ऑब्जेक्शन कशावर आहे नमस्कार आपण सगळ्यांना माहिती आहे की चार जूनला जो निकाल लागला आणि त्यात शिवसेनेचे आमचे अधिकृत उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाला हा पराभव अतिशय संशयास्पद आहे ज्याच्यावरती आम्ही कोर्टात जातोच आहोत परंतु त्या अगोदर हो सगळ्या जनतेला कळावं की नेमकं काय झालं आणि आमचं म्हणणं काय यासाठी आज आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत निवडणुकीची एक प्रक्रिया असते आणि या प्रक्रियेद्वारे निवडणूक होत असते या निवडणुकीत निवडणुकीच्या प्रक्रियेला पूर्णपणे हरताळ फासलेला आहे निवडणुकीची प्रक्रिया ही डावलली गेली आहे एकोणीसव्या फेरीनंतर विशेषतः एकोणीसव्या फेरीनंतर ज्या वेळेला निकाल अगदी जवळजवळ येत होते अशा वेळेला निवडणुकीच्या निकालामधली जी पारदर्शकता आहे ही पूर्णपणे बंद झाली सर्वसाधारण आपल्याला माहिती आहे की कुठल्याही मतदानाचा एखादा राऊंड पूर्ण झाला एक फेरी पूर्ण झाली की आरोप अनाऊन्समेंट देतात त्या फेरीचा प्रत्येक उमेदवाराला मिळालेली मतं हे ते सांगत असतात आणि मग दुसरा राऊंड सुरू होतो एकोणीसव्या फेरीपर्यंत हे राऊंड किंवा ह्या फेऱ्या ह्या सर्व लोकांसाठी सांगितल्या जायच्या साधारण आपल्याला माहिती आहे की, की निवडणुकीची जी, जी प्रक्रिया चालते याच्यामध्ये एका विधानसभेला चौदा टेबल्स असतात आणि चौदा टेबल्स नंतर एक ओचं टेबल असतं असिस्टंट रिटर्निंग ऑफिसरचं सहा मतदारसंघ असतील तर सहा गुणिले चौदा आणि ती सहा माणसं प्रत्येक वेळेला मी बघितलेलं आहे मी निवडणुकीच्या या कामामध्ये बरेच वर्ष काम करतोय आणि एआरओचं टेबल असतं तिकडे एक पक्षाचा प्रतिनिधी असतो एआरओच्या टेबलवरती कारण ही चौदा टेबलवरशी वर्षी मतं ज्यावेळेला एआरओच्या टेबल्सला जातात त्यावेळेला ती सगळ्या लोकप्रतिनिधींचे जे प्रतिनिधी असतात जे प्रतिनिधी असतात उमेदवाराचे त्यांच्यासमोर ती टॅली केली जाते आणि मग ती आरओकडे जाते यावेळेला एक वेगळीच पद्धत केली होती की एआरओच्या टेबलमध्ये आणि आमच्या प्रतिनिधीमध्ये एवढं अंतर ठेवलं होतं की एआरओ कुठला हिशोब पाठवतोय वरती हे शेवटपर्यंत कोणालाच कळू शकलं नाही एकोणीसव्या फेरीपर्यंत राहून कळत होते त्यामुळे आम्हाला लिहिता येत होते की बाबा प्रत्येक फेरीमध्ये किती मतं पडली आहेत एआरओच्या टेबलवरनं आम्हाला मतं कळत नव्हती कारण एआरओ मध्ये आणि आमच्यामध्ये फार अंतर होतं जाळी होती मध्ये आणि जाळीच्या त्या बाजूला त्यांना बसवलं होतं तिसरा विषय असा आहे की जो सगळ्यात महत्वाचा आहे की आपल्याला माहिती आहे की मतदान ज्या दिवशी होतं त्या दिवशी मतदान संपल्यावरती सेव्हन्टीन सी असा एक फॉर्म असतो ज्या मध्ये हे लिहिलेलं असतं की ही जी मतपेटी आहे या मतपेटीमध्ये किती मतदान झालेलं आहे आणि मग त्याच्यावरती सगळ्या मतदान प्रतिनिधींची सही घेतली जाते आणि मग तो जो केंद्राध्यक्ष असतो तो सही करून आम्हाला फॉर्म देतो हा फॉर्म आम्ही ज्या दिवशी मतमोजणीच्या दिवशी जातो त्यावेळेला टॅली करून बघतो की आमच्या फॉर्मप्रमाणेच ही पेटी आहे की नाही आणि मग ती पेटी उघडली जाते आणि दुसरा एक प्रकार असतो की मतमोजून झाल्याच्या नंतर फॉर्म सेव्हन्टीन सी पार्ट टू हा एक फॉर्म असतो जो फॉर्म भरून द्यायचा असतो आणि त्याच्यावरती त्या अधिकाऱ्याने सही करायची असते की माझ्या या पेटीमध्ये किती मतं मोजली गेली आणि त्याची टॅली ही आहे ती दिली गेली या लोकसभेमध्ये अर्ध्या लोकांना हे फॉर्म दिले आणि बऱ्याच लोकांना हे फॉर्म दिलेच नाहीत मागणी करून करून देखील हे फॉर्म दिले नाहीत आणि त्यामुळे आमची मतं आणि त्यांची मोजलेली मतं याच्यामध्ये जवळजवळ सहाशे पन्नासपेक्षा पेक्षा अधिक मतांचा फरक आलेला आहे आम्ही वारंवार ही मागणी करतोय की ही मतं आमची सहाशे पन्नास आपल्यापेक्षा जास्त आहे आपण कुठलीही प्रक्रिया राबवलेली नाही एकोणीसव्या फेरीनंतर आपण जाहीर करायचं बंद केलं ते सरळ बावीस तेवीसव्या फेरीनंतर एकदम सगळे निकाल वाचले त्याचबरोबर आम्ही जे फॉर्म सेवन्टीन सी टू आपल्याकडे मागतोय ते देखील आपण नाकारलेले आहेत त्यामुळे मतांमध्ये हा जो मोठा फरक आहे सहाशे पन्नासपेक्षा जास्त मतं ही आमच्या जो टॅली आमची जी टॅली आहे आणि त्यांची टॅली आहे याच्यामध्ये त्याचा फरक येतोय जो फरक आम्ही आमच्या ऑब्जेक्शनमध्ये लिहिलेला आहे खरं म्हणजे निवडणूक प्रक्रिया संपताना निवडणूक अधिकाऱ्यांनी विचारायचं असतं की मी निवडणुकीचे निकाल जाहीर करणार आहे याच्या अगोदर कोणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर सांगा अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं विचारलं गेलं नाही कुठल्याही प्रकारची माहिती दिली गेली नाही आणि सरळ निकाल जाहीर करून टाकले हे एकतर्फी सगळं झालं हे करत असताना आम्ही रिटर्निंग ऑफिसरचा गोंधळ सगळा बघत होतो त्यांना वारंवार कोणाचे फोन येत ये वार होते, फोन होते। फोन या याचा साधारण आमच्या बसलेल्या लोकांना अंदाज येत होता त्यांची धावपळ बघत होते वारंवार त्या बाथरूमला जात होत्या तिकडून त्या फोनवरती कोणाच्या तरी बोलत होत्या हे कोणाचे फोन आहेत काय आहे याच्या संदर्भातली सगळी माहिती आमच्याकडे येतेच आहे पण त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींची आम्हाला उमेदवार म्हणून माहिती मिळणं हे अतिशय गरजेचं आहे याच्यात जर पारदर्शकता आहे तर ती सीसीटीव्ही फुटेज ज्याच्यामध्ये पूर्ण दिवसाचा प्रोसेस रेकॉर्ड झालेला आहे याची आमच्या प्रतिनिधीने ज्यावेळेला मागणी केली त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं की दोन दिवसांनी आम्ही तुम्हाला देऊ तीन दिवसांनी देऊ डेप्युटी कलेक्टरने स्वतः आमच्या प्रतिनिधीला फोन करून सांगितलं की तुम्ही उद्या या आम्ही तुम्हाला हे देऊ हे सगळं झाल्याच्या नंतर शेवटी त्यांनी आम्हाला सीसीटीव्ही फुटेज देखील नाकारलेला आहे सीसीटीव्ही फुटेज नाकारताना त्यांनी कारण दिलं आहे की निवडणूक प्रक्रिया संपलेली आहे आम्ही सील केलेली आहे आता कोर्टाच्या आदेशाशिवाय आम्ही देऊ शकत नाही जर पारदर्शकता आहे तर सीसीटीव्ही फुटेज द्यायला काही हरकत नाही आज जो मोबाईल आतमध्ये वायकरांचे नातेवाईक पडले पडेलेकर यांनी जो वापरला याच्या बाबतीतली माहिती आमच्याकडे पूर्णपणे आहे त्याच्यावरनं कोणाला फोन गेले कोणाचे फोन त्याच्यावरनं आले याची देखील माहिती आम्हाला मिळालेली आहे परंतु अचानक घटना घडली चार जूनला आणि त्याचा गुन्हा दाखल झाला सोळा जूनला दहा दिवस या बाबतीमध्ये कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही आमच्या माहितीप्रमाणे या दहा दिवसामध्ये हे मोबाईल पण बदलले गेले अशी आमची माहिती आहे ती योग्य वेळी आम्ही जाहीर करू परंतु त्यांनी काल जे आरोनी काल जो खुलासा केलेला आहे पत्रकार परिषद घेऊन या पत्रकार परिषदेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही एआरओ ला प्राधिकृत केलं होतं की एक मोबाईल वापरायला त्या गुरव नावाच्या माणसाचा मोबाईल होता कोणाला प्राधिकृत केलं आम्हाला माहीत नाही आम्ही पण असिस्टंट असिस्टंटनं विचारलं त्यांना त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं याचं उत्तर नाहीये कुठल्याही प्रकारची अधिकृत पत्र नाहीये आणि जर तो नियम असेल तर हा नियम हा देशातल्या सगळ्या देशातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये नियमसारखा असायला पाहिजे इकडेच फक्त नियम असून चालत नाही मोबाईल वापरायचा असेल तरी तो कोणी वापरायचा याचा नियम आहे महागृह कोण आहे आणि सगळ्यात महत्वाचं की त्यांनी काल असं सांगितलं की आम्हाला एनकोरला डाटा अपडेट करण्यासाठी आम्हाला ओटीपी येतो या ओटीपीवर ना आम्ही तो डाटा अपडेट करतो हा फोन ज्यावेळेला सुरेंद्र अरोरा आणखी शहा यांनी ज्या वेळेला ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यानंतर तो फोन बाहेर काढून पाठवला त्या फोन पाठवून दिला जर हा फोन दुपारी दोन नंतर बाहेर गेला तर त्याच्यानंतर जे जे राऊंड्स होते हे त्यांनी कुठल्या फोनवरनं अपडेट केले याच्यासाठी कुठला फोन वापरला याच्यासाठी कोणाला अधिकार दिले होते या सगळ्याची माहिती आम्हाला मिळाली पाहिजे ही सगळी माहिती ही सगळी याच्यामध्ये गडबड आहे आणि तो फोन जो बाहेर गेला होता ह्या फोनवर बाहेर कोणाकोणाला फोन गेलेले आहेत आणि जो फोन अॅक्च्युली वापरला गेला त्याची टॉवर लोकेशन देखील आमच्याकडे आहे की तो फोन त्यावेळेला कुठे होता हे सगळे मुद्दे हे गडबडीचे हा विजय हा आमचा झालेला विजय त्यांनी सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून त्यांनी हा विजय आमच्याकडनं हिरावून घेतला आहे पूर्व इतिहास तुम्ही तपासून बघा आरोनच्या वरती कुठल्या कुठले गुन्हे आहेत कुठल्या कुठल्या केसमध्ये त्या सस्पेंड झालेल्या आहेत कुठल्या कुठल्या केसं भ्रष्टाचाराची किती प्रकरणं त्यांची सरकारकडे पेंडिंग आहेत हे सगळं या निमित्ताने तपासून बघितलं पाहिजे पोलीस अधिकारी देखील ज्या पद्धतीने कारण मी सतत पोलीस अधिकाऱ्यांना फॉलोअप करतोय की या प्रकरणाचा तपास तुम्ही करता की नाही पोलीस अधिकारी आरोवर ढकलतायत आरो पोलीस अधिकाऱ्यांवर ढकलतायत हे एकमेकावरती ढकलण्याचं काम आहे कदाचित त्यांना सरकारने असं सांगितलं असेल तुम्ही काळजी करू नका तुम्हाला काही होणार नाही म्हणून कदाचित ते अशा प्रकारचं कृत्य करत असतील परंतु आमची इलेक्शन कमिशनला विनंती आहे की याच्यामध्ये इलेक्शन कमिशन इन्चार्ज आहे इलेक्शन कमिशनने सु मोटो याची सगळी चौकशी केली पाहिजे तक्रार घेतली पाहिजे आणि याच्यावरती कारवाई केली पाहिजे आया सगळ्या प्रकरणाचा आम्ही कोर्टाकडे न्याय मागतोय की आमची मतं जी आमच्याकडे आमचा हिशोब आहे तो तपासून घ्यावा आणि त्या हिशोबाप्रमाणे आम्हाला न्याय मिळावा आणि अमोल कीर्तीकरांना विजयी जाहीर करावं अशा प्रकारचं पिटिशन आम्ही या येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये कोर्टात दाखल करू आणि ज्याच्याबद्दलची टेक्निकल माहिती मी सांगितलं बाकी आदित्यसाहेब आपल्याशी बोलतो <laughs> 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 नाही आपण काही प्रश्न असतील आहे की आहे ते आम्ही ज्या वेळेला त्यांनी निकाल जाहीर निकालाची सिस्टीम अशी असते ज्या वेळेला निकाल जाहीर करायचा असतो त्या अगोदर आरो नेहमी विचारतात की मी निकाल जाहीर करणार आहे कोणाला काही ऑब्जेक्शन असेल तर घ्यावं त्यांनी कुठल्याही प्रकारचं म्हणूनच आम्हाला सीसीटीव्ही फुटेज हवंय त्यांनी कुठल्याही प्रकारची अशी घोषणा केली नाही आणि त्यांनी जेव्हा निकाल जाहीर करायला घेतला तेव्हा आम्ही ताबडतोब ऑब्जेक्शन घेतलं की आम्हाला ऍक्च्युअल ऑब्जेक्शन आहे त्यांनी सांगितलं मी स्पीकिंग ऑर्डर देते तुमचं ऑब्जेक्शन घेणार नाही कारण आता वेळ निघून गेलेली आहे तुम्ही तर फेरीमध्ये ही सांगतो का सहाशे एकोणीसव्या फेरी नंतर त्यांनी कुठल्याही प्रकारची अनाउन्समेंटच केलेली नाहीये किंवा एआरओच्या टेबलवरना जो हिशोब मिळतो तो देखील आम्हाला मिळालेला नाहीये तो जर टेबल मॅच झालं तर आम्हाला ऑब्जेक्शन घेण्याचा काही प्रश्नच नाहीये पण हे कुठल्याही प्रकारचे एआर ओच्या टेबलवर जिथे पंधरावा प्रतिनिधी असतो या पंधराव्या प्रतिनिधीचं हे काम असतं की एआरओ म्हणजे सरकारचा जो माणूस सा जो चौदा टेबलचा हिशोब करतो त्याच्याबरोबर बसून ती मतं मॅच करून घेणं आणि मग मत ती मतं आर कडे पाठवणं जी जास्त काउंटेड आहे हो आमच्याकडे जी मतं जी मोजली गेलेली आहेत ते सिक्स फिफ्टी जास्त मतं आहेत त्याच्यापेक्षा पण ती कोणत्या फेरीमध्ये सहाशे पन्नास अधिक आहे आता ही सहाशे पन्नास ही कुठल्या फेरीमध्ये कळणार नाही ना ही ओव्हरऑल एकोणीसव्या फेरी ते तेवीस चोवीसवी फेरी मधला हा हिशोबाचा डिफरन्स आहे की आम्हाला लवकरात लवकर निर्णय द्यावा कारण काय येणाऱ्या काळात विधानसभा आहे आम्ही कोर्टात आम्ही कोर्टात टाइम पिरियड मागणार आहे कारण ह्याची कोर्टाच्या देखरेखी समोर कोर्टाच्या देखरेखी समोर जर ह्याच्या बाबतीत निकाल झाले याच्यात काही ट्रायल चालायची गरज नाही फेरमोजणी जरी झाली कोर्टाने दिली आणि आमचे जे मुद्दे आहेत ते कोर्टाने ऐकून त्याच्यावर निर्णय दिला तर आम्हाला निर्णय लवकर अपेक्षित आहे

त्यावेळेला ते सांगत होते की आता आमचं अजून टॅली झालेली नाहीये आता आमच्याकडे टॅली येते आम्ही पुढच्या राऊंडला करू आम्ही पुढच्या राऊंडला करू आणि प्रत्येक वेळेला हे पुढे जेव्हा सरकारी यंत्रणा त्यांच्याबरोबर आहे मग हेच तर ऑब्जेक्शन आम्ही लिहून दिलंय त्यांना आम्ही लेखी ऑब्जेक्शन दिलंय ना त्यांना मागणी केली पण ती मिळत दबावात आहे असं वाटतं शंभर टक्के दबावात आहे सरकारी यंत्रणेचा गैरवापर पूर्णपणे केला जातोय अन्यथा सीसीटीव्ही फुटेज द्यायला काही हरकत नाही माझ्या निवडणुकीच्या नियमामध्ये असं आहे की मी जर दररोजच्या कार्यक्रमाचे जरी पैसे भरले तर मला दररोजच्या प्रचाराच्या सीसीटीव्हीचं फुटेज किंवा त्या कॅमेराचं जे शूटिंग होतं त्याचा देण्याचा आणि मला घेण्याचा अधिकार आहे कायदेशीर त्यामुळे तो अधिकार आमचा कायदेशीर आहे आम्ही पीपल रिप्रेझेंटेशन अॅक्ट फिफ्टी वनच्या अंडर हे इलेक्शन पिटिशन दाखल करत आहोत त्याच्यामध्ये सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करप्ट प्रॅक्टिसेस या सगळ्याचा जेवढे नियमामध्ये बसतंय ह्या सगळ्याचा उपयोग करून आम्ही हे पिटिशन दाखल करतो नाही यामध्ये एकोणीसव्या फेरीनंतरच गडबड सुरू झालेली आहे ईव्हीएमचा निकाल लागला शेवटी त्याच्यामध्ये एक मताने अमोल किर्तीकरांना विजय केलं आणि पोस्टल बॅलेट्स हे सुरुवातीला मोजले जातात आणि सुरुवातीलाच अनाऊन्स केले जातात याची अनाऊन्समेंट सुरुवातीला केली नाही याची अनाउन्समेंट शेवटच्या सव्वीसव्या राऊंडला केली जी सुरुवातीच्याच राऊंडला करायला पाहिजे होती मोजल्या मोजल्या ताबडतोब पोस्टल बॅलेट मोजायला पाहिजे होतं मुळात मुळात एकच मुळात एकच आहे नाही नाही आता एकच महत्वाचा विषय आहे की आता आपल्याला जे अनिल परब साहेबांनी सांगितलं साधारणपणे ज्या गोष्टी आपल्यासमोर आणल्या पूर्ण जी क्रिनॉलॉजी होती काय काय होतं हे सांगितल्यानंतर आपल्या लक्षात सगळ्यांचं आलं असेल की इथे प्रोसेस जी होती कुठे ना कुठेतरी फ्रॉड झालेला आहे जो आम्ही सगळ्यांच्या लक्षात आणून देऊ इच्छितो आता ज्या बारकाईच्या गोष्टी आहेत सगळे काही आज आम्ही ओपन करू शकत नाही कारण त्या कोर्टासमोर पण येतील इलेक्शन कमिशन समोर येतील त्याच्यात आपल्याला कळतील पण हे सगळं होत असताना आपल्यासमोर हेच आणायचं चा आहे की ही जी निवडणूक झाली आणि खास करून ह्या सीटची झाली ही फ्री अँड फेल होती का मतमोजणीची जी प्रक्रिया होती ती फ्री अँड फेल होती का जी आपल्याला अपेक्षित आहे की देशात पारदर्शकपणे निवडणुका झाल्या पाहिजेत मतमोजणी आहे पारदर्शकपणे झाली पाहिजे लोकशाहीचा सण आपण याला मोजतो हा सण तसा साजरा गेला का आणि जे लोक जबाबदार असतात जिम्मेदारी त्यांच्यावर असते की ही प्रक्रिया पूर्णपणे पार पडल्यानंतर जे काही ऑब्जेक्शन सजेशन असतात ते ऐकून घेतल्यानंतर सगळ्यांना संतुष्ट करणं की ही निवडणूक फ्री अँड फेअर होती प्रोसेस चांगली होती नीट होती हे त्यांच्याकडून झालंय का ते न होता काल पर्वाकडे आपण बघतोय प्रेस नोट आता यायला सुरू झालेले आहेत त्याच्यात पण काही काही गफलती आहेत त्या देखील आम्ही तुमच्यासमोर उघड करणार आहोत आजची ही प्रेस कॉन्फरन्स ही पहिली प्रेस कॉन्फरन्स होती कारण इथपासून ही लढाई सुरू होत आहे आज जी जगभरात आणि देशभरात चर्चा सुरू आहे मला वाटतं आमच्यासारख्या अनेक अशा वेगळ्या वेगळ्या सीट्स असतील देशभरात जिथे ही चर्चा होऊ शकते पण हा जो भाजपाने विजय क्लेम केलेला आहे तो देखील तीनशे तीन वर दोनशे चाळीस वर आलेला आहे काल पण मी सांगितलं की ही यंत्रणा जर त्यांच्या हातात नसते आणि खरोखर फ्री अँड फेअर इलेक्शन झाले असते तर दोनशे चाळीस चाळीस देखील जागा भाजपाच्या या देशात आल्या नसत्या आज आपण पाहतोय वातावरण सगळीकडे हेच आहे रोष आहे लोकांचा आणि आज पण आपण पाहतोय की हे सगळं सोडून परत विषय भलतीकडे नेला जातोय भाजपाकडून मग हे ते ते ह्यामुळे मतं मिळेल त्यामुळे मतं मिळाली मी एवढंच सांगेन की भाजपला ज्या काही सीट मिळालेल्या आहेत मतं मिळालेली आहेत ती ह्या यंत्रणेचा गैरवापर करून मिळालेल्या आहेत आज या प्रेस कॉन्फरन्समधून निवडणूक आयोगाने योग्य ती जी काही सूचना आहे ती घ्यावी पुढची कारवाई करावी अन्यथा आम्ही सगळे आहोतच आणि आम्ही जी काही लिगल कारवाई आहे त्याच्यावर पूर्णपणे पाठलाग करून पाठपुरावा करून हा विजय जिंकणार म्हणजे हा विजय मी हातात घेणार म्हणजे घेणार हे आपल्याला सांगतो धन्यवाद बाबा